सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे आणि उमेदवारांची आज सर्वत्र धावपळ आपल्याला बघताना मिळते. साधारणतःपणे सव्वा तासाचा कालावधी या ठिकाणी यापूर्वी जे नगराध्यक्ष पदाचे दावेदार समजले जातात त्या दुर्गाताई तांबे आणि त्यांच्या सुनबाई मैथिलीताई तांबे यांनी आज हे दोन्ही नगराध्यक्ष पदाचे अर्ज भरलेले आहेत. ताई, संगमनेर नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवारी आपण या ठिकाणी अर्ज भरलाय. मागची निवडणूक पाहता, शहराचा विकास पाहता काय विजन आहे?
अजून आपलं विजन खूप मोठं आहे. खूप शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम आपण केलेलं आहे. पाण्याचं काम केलेलं आहे, स्वच्छतेचं काम केलेलं आहे, गार्डनचं काम केलेलं आहे, आरोग्याच्या अनेक सेवा उत्तम प्रकारच्या देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे आणि अधिक सुंदर, अधिक अधिक चांगल्या प्रकारचं काम आपण इथून पुढे करणार आहोत.
दादांनी जे विजन मांडलंय, विरोधक ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करतात त्याकडे कसं बघतात?
आरोपांकडे आपण काहीच बघत नाही. आपण आपलं फक्त काम करत राहतो. चांगलं काम करायचं एवढाच आपला हेतू आहे.
संगमनेर शहरातील जनतेला काय आव्हान कराल?
संगमनेर शहरातील जनतेला आवाहन करेल की जितकं आजपर्यंत सुंदर काम आपलं झालेलं आहे तसंच काम इथून पुढे आपण चालू ठेवणार आहोत. तेव्हा आपलं सर्वांचं लक्ष हे आमच्याकडेच असावं असं आव्हान मी या निमित्ताने करणार आहे.
मैथिलीताई तांबे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. ताई, पहिल्यांदाच आपण संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. दादांनी विजन मांडलेलं आहे, आयकॉन म्हणून युवकांनी ते बघतायत आणि महिला वर्गाची पसंती आपल्याला आहे, कसं बघताय?
दादांचं जे काम आहे ते यूथसाठी किंवा इतर सर्व एज क्रायटेरियासाठी सगळ्यांसाठी एक सामान्य पद्धतीने, एकदम चांगल्या पद्धतीने ते नेहमी काम करत आलेले आहेत. एक मागच्या 30 वर्षात डॉक्टर सुधीर तांबेंनी, दुर्गाताई तांबेंनी जे काम केलेलं आहे ते पण खूप चांगलं केलेलं आहे. आता इथून पुढं आम्ही जो संगमनेर 2.0 आणलेला आहे त्याला लोकांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे. तर त्याच्यावर आमचं काम चालू आहे आणि येत्या काळात आम्ही त्याचं जाहीरनामा लवकरच करू.
संगमनेर शहरातील नागरिकांना काय आव्हान कराल?
की तुम्ही सगळ्या चांगल्या माणसांबरोबर सोबत राहा. तुम्ही ह्या पूर्ण परिवाराचं काम पाहिलेलं आहे 30 वर्ष आणि त्यांच्यासोबत राहा हीच मी आवाहन करेन.
संजय दादा तांबे आपल्या सोबत बोलण्यासाठी. दादा, संगमनेरचे नगरपालिकेची निवडणूक लागली, थोड्या दिवसाचा कालावधी आहे, विजन मांडलेला आहे, जनतेचा प्रतिसादही चांगला आहे, कसं बघता याकडे?
तर संगमनेरकरांचा मोठा प्रतिसाद हा खऱ्या अर्थाने संगमनेरकरांचा मोठा प्रतिसाद आम्हाला या निवडणुकीमध्ये मिळतोय. कारण मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं काम या शहरामध्ये झालं, आमचे वडील डॉक्टर सुधीर तांबे ज्यावेळेस नगराध्यक्ष झाले 91 साली, त्याच्यानंतर आजपर्यंत आपण पाहिलं असेल की कैलास शेठ लोणारे असतील, विश्वासराव मुर्तडक असतील, दिलीप शेठ पुंडा असतील, अरुणराव वाकचौरे असतील, सोमनाथ अभंग असतील, बाळासाहेब पवार असतील, या सगळ्या लोकांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये या शहराला एक विकासाची दिशा मिळाली. नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली या शहरांनी एक मोठी प्रगती आजपर्यंत केलेली आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमच्या आई दुर्गा तांबे यांनी बघितला असेल, यांच्या काळात कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न 27 कोटीचे बक्षीस संगमनेर शहराला भेटलेले आहेत. कोणाचंही सरकार येवो, याच्यामध्ये बक्षीस जे आहे त्याच्यामध्ये संगमनेरचाच अव्वल नंबर कायम कचरा व्यवस्थापन, स्वच्छता आणि वृक्षारोपणाच्या बाबतीमध्ये राहिलेला आहे. आणि म्हणून आता या शहराला नव्या दिशेला अजून पुढे घेऊन जाण्यासाठी एक नवीन चेहरा म्हणून खऱ्या अर्थाने डॉक्टर मैथिली तांबेंना आम्ही पुढे आणलेला आहे. मला निश्चित खात्री आहे की डॉक्टर दुर्गाताई असतील किंवा डॉक्टर साहेब असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे मिळून निश्चितपणाने या शहराला एका वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचं काम करू. आता जसं आपण सॉफ्टवेअर मोबाईलचं अपग्रेड करतो, जुनं सॉफ्टवेअर चांगलंच असतं पण नवं हे काळानुरूप बदलत असतं, तसं आता हे अपग्रेड करण्याची वेळ संगमनेरला आलेली आहे. आणि संगमनेर 2.0 आता आम्ही तयार केलेले नवीन सॉफ्टवेअरमध्ये नवीन पद्धतीने आता आम्ही या ठिकाणी संगमनेरकरांना सेवा देणार आहे.
एक वर्षाचा कार्यकाळ बघता शहरामध्ये जे विकास कामं झाले त्यावरती एक आमदार म्हणून आपण खुश आहात?
नाही, मागच्या 4 वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही, आम्ही कोणीच नाहीये, कोणाची सत्ता नाहीये. प्रशासक म्हणजे राज्य शासनाची सत्ता आहे, म्हणजेच अप्रत्यक्षरित्या जी आहे ती कोणाची सत्ता आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मागच्या 4 वर्षाचा हिशोब खऱ्या अर्थाने प्रशासकांनी या शहरवासियांना दिला पाहिजे. जे स्वच्छतेचे आम्ही कामं करत होतो, ज्याचे एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा मागच्या काळात प्रयत्न केला, प्रशासक राज्यामध्ये हे सगळं आज अडचणीमध्ये आलेलं आहे. आणि म्हणून निश्चित निवडून आल्यानंतर पहिलं काम आम्हाला करावं लागणार आहे तर या शहराची जी घडी बिघडलेली आहे ती पुन्हा बसवण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करणार आहे.
विशेषतः संगमनेरकरांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, काय काय वाटतंय आणि नागरिकांना काय आव्हान कराल?
आणि मोठ्या अपेक्षा आहेत नागरिकांच्या आणि मी आपल्याला खात्री देतो की त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी आणि डॉक्टर मैथिली आणि आमचा संपूर्ण टीम आम्ही सक्षम आहोत.
कोणत्या चिन्हावरती राहील?
कळेल, 4 वाजता तुम्हाला चिन्ह कळेल.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.